मुंबई मडगाव वंदे भारत एक्सप्रेसच्या प्रवाशांसाठी गणेशोत्सवाच्या काळात मोठा दिलासा मिळाला आहे. मध्य रेल्वेने या गाडीची क्षमता तात्पुरती दुप्पट करत 8 ऐवजी 16 कोच लावण्याचा निर्णय घेतला आहे. दरवर्षी गणेशोत्सवाच्या काळात कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची प्रचंड गर्दी होत असते. या पार्श्वभूमीवर भाविकांना सोयीस्कर प्रवास उपलब्ध करून देण्यासाठी रेल्वे प्रशासनाने हा निर्णय घेतला आहे. मिळालेल्या माहितीनुसार ट्रेन क्रमांक 22229 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मडगाव व ट्रेन क्रमांक 22230 मडगाव ते मुंबई CSMT अशा दोन्ही गाड्या ठराविक तारखांना 16 कोचसह धावतील. मुंबईहून सुटणारी वंदे भारत 25, 27 आणि 29 ऑगस्ट रोजी धावणार आहे, तर मडगावहून सुटणारी गाडी 26, 28 आणि 30 ऑगस्ट रोजी प्रवाशांना सेवा देणार आहे. रेल्वेच्या या निर्णयामुळे प्रवाशांना तिकीट मिळण्याची शक्यता अधिक वाढेल. तसेच मोठ्या संख्येने प्रवास करणाऱ्या भाविकांचा प्रवास अधिक सोयीस्कर आणि सुरक्षित होणार आहे. गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या प्रवाशांसाठी ही सुविधा निश्चितच दिलासादायक ठरणार आहे आणि त्यामुळे यंदाचा उत्सव आनंदी व सुरळीत वातावरणात पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.